मामा बकरी चारत होते. अशा वेळी बेफाम असा उलटसुलट वारा सुटला. दशदिशांनी विचित्र वारा सुटल्याने बकरी भांबावून सैरावैरा धावू लागली. मामा एकटेच राखणारे होते, त्यामुळे त्यांनी चारी दिशांना धावपळ करावी लागली. त्यामुळे पायातील चप्पल निसटून गेली. डोक्यावरील पटका वाऱ्याने सरकू लागला. खांद्यावरील घोंगडे अंगावरूनही घसरू लागले. त्यामुळे काही वेळ अतिशय त्रास झाला. अखेर वारा शांत झाला. मग मामांनी आपली चप्पल, पटका, घोंगडे जमिनीवर एकत्र ठेवले. हातातील काठीने त्या वस्तूंना चोप दिला. मारताना ते म्हणत होते, इथनं पुढं आपली जागा सोडाल तर याद राखा. रांडांनो, तुम्हाला दुसरा यजमान पाहिजे काय? त्यानंतर पुढे अनेकदा वादळी वातावरणात जेव्हा इतरांची त्रेधा उडे तेव्हाही मामांच्या वस्तूंनी आपली जागा अजिबात सोडली नाही. असे दृश्य अनेकांनी पाहिले आहे.